नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathichya desha या अस्सल मराठमोळ्या चॅनलमध्ये. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा या मराठमोळ्या चॅनलला. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की कोणत्याही कार्यक्रमामध्ये रंगतदार आणि बहारदार करण्यासाठी चारोळ्यांचा वापर कसा करावा. मित्रांनो, आपलं भाषण असो, sutrasanchalan असो किंवा कुठलंही वक्तृत्व असो, ते बहारदार आणि प्रभावीपणे करण्यासाठी त्याला हलके फुलके जोक्स असतील, charolya असतील, म्हणी असतील, वाक्प्रचार असतील किंवा थोडा मोठ्या लोकांचे विचार असतील, हे मांडणे आवश्यक असते. त्यापैकी खास करून चारोळ्यावर आपण आज प्रकाश झोत टाकणार आहोत. तर मित्रांनो, चारोळी हा एक असा विषय आहे की जे नुसतं म्हणून चालत नाही. म्हणजे चारोळी बोलताना आपल्या स्वरामध्ये चढ उतार आवश्यक आहे, चेहऱ्यावरती हावभाव आवश्यक आहे आणि योग्य त्या टोनिंगमध्ये, योग्य त्या शब्दावर योग्य तो दाब देऊन आपल्याला चारोळी म्हणता आली पाहिजे, फेकता आली पाहिजे. उदाहरणार्थ पहा जरा, फुलांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, नाते जपले हृदयामध्ये त्या हृदयाला दार कशाला. फक्त अशी जर आपण चारोळी म्हटली तर ते फारशी काही प्रभावी होणार नाही आणि लोकांना कळणारसुद्धा नाही. परंतु ही जर चारोळी आपण योग्य टोनिंगमध्ये म्हटली, उदाहरणार्थ पहा, फुलांचे हार कशाला, आभारांचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, आभारांचे भार कशाला, नाते जपले हृदयामध्ये त्या हृदयाला दार कशाला, त्या हृदयाला दार कशाला. बघा, अशा टोनिंगमध्ये जर आपण चारोळी म्हटली तर निश्चितच त्याला प्रेक्षकांची साथ मिळेल आणि प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी स्वतः अनेकदा अनुभवलेलं आहे. यासाठी आणखी काही मी तुम्हाला मुख्य अशा charolya सांगणार आहे. काय झालं की एका आपल्या चॅनलवरच्या एका व्हिडिओवर कमेंट्स आले की आणखी काही मराठी charolya टाका आणि खास करून मराठी टाका. त्यामुळे मी हे हा व्हिडिओ बनवत आहे आणि अनेक दिवसानंतर आज charolya बनवायला घेतल्या आणि माझ्या लेखणीतून काही charolya तयार झाल्या. त्या पहा, तुम्हाला जर कार्यक्रमात वापरता आल्या तर फारच चांगलं. किंवा स्वतःसुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या charolya बनवू शकतो किंवा याच चारोळ्यामध्ये काही आवश्यक ते फेरबदल करून दोन चार शब्द बदलून आपण चारोळी तयार करू शकतो. आता उदाहरणार्थ पहा, जर आपल्याला आभार प्रदर्शन करायचं असेल तर आभार प्रदर्शनासाठी ही एक चारोळी आहे. कुणाकुणाचे नाव घेऊ मी, कार्यकर्त्यांचा मेळ आहे, कुणाकुणाचे नाव घेऊ मी, कार्यकर्त्यांचा मेळ आहे, नियोजनाची साथ आहे आणि कार्यक्रमाच्या यशस्वीतेमागे प्रत्येकाचाच घाम आहे, प्रत्येकाचाच घाम आहे. ही आभार प्रदर्शनाच्या वेळेस वापरायची. त्यानंतर आपल्या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे, मुख्य अतिथी, मुख्य मार्गदर्शक यांचं भाषण झाल्यानंतर सूत्रसंचालकाने किंवा त्यानंतर जो भाषणाला उभा राहील त्याने हे म्हणायचे चारोळी. पहा जरा, सोनियाचा दिन उगवला, प्रसन्नतेची पहाट झाली, सोनियाचा दिन उगवला, प्रसन्नतेची पहाट झाली, आजच्या या कार्यक्रमामध्ये जणू ज्ञानाची लाट आली, जणू ज्ञानाची लाट आली. म्हणजे अशा चारोळीमुळे प्रमुख मार्गदर्शक आणि वक्ते यांचासुद्धा सत्कार होईल आणि त्यांना बरं वाटेल आणि प संपूर्ण प्रेक्षकांनासुद्धा ते एक चांगलं वाटेल. त्यानंतर अशी एक चारोळी मार्गदर्शनानंतर म्हणायची, प्रसन्न या वातावरणामध्ये ज्ञानाचा सुगंध दरवळतो आहे. प्रसन्न या वातावरणामध्ये ज्ञानाचा सुगंध दरवळतो आहे. साहेबांच्या वाणीतून जणू काही सरस्वती वदते आहे, सरस्वती वदते आहे. त्यानंतर आणखी एक चांगली चारोळी. एखाद्या कार्यक्रमामध्ये आपला स्वागत झालं असेल किंवा सत्कार झाला असेल किंवा आपल्याला आभार प्रदर्शन करायचं असेल तर अशा वेळेला सुद्धा आपण ही वापरू शकतो. बघा, पुष्पांचे गुच्छ नको सुमनांची माळ नको, पुष्पांचे गुच्छ नको सुमनांची माळ नको, आपले नाते स्नेहबंधाचे त्याला यांची साथ नको, त्याला यांची साथ नको. त्यानंतर आणखी एक चांगली चारोळी की कार्यक्रमामध्ये जर आपले गुरुजन बसलेले असतील किंवा त्यांचं आपल्याला चांगलं स्वागत करायचं असेल, सत्कार करायचा असेल तर आपण कशा शब्दात करावा बघा. अजूनही आठवते मला तो झाडाखालचा माझा वर्ग, अजूनही आठवते मला तो झाडाखालचा माझा वर्ग, माझी ती फुटकी पाटी अन गुरुजनांच्या धाकातील ती सर्व, अन गुरुजनांच्या धाकातील ती सर्व. त्यानंतर अशी एक चारोळी मित्रासाठी, आपल्या एखाद्या मित्रानं काही यश संपादन केलं असेल आणि त्याचा सत्कार असेल आणि त्या त्या सत्कारानिमित्त आपल्याला बोलायचं असेल किंवा आपल्या एखाद्या सहकार्याचं प्रमोशन झालं असेल तर त्यानिमित्त आपल्याला जर दोन शब्द बोलायचे असतील तर आपण ही चारोळी वापरू शकतो. बघा, अशीच झेप घे मित्रा आता तुला काय उणे आहे, अशीच झेप घे मित्रा आता तुला काय उणे आहे, संपली जरी जमीन तरी आकाश अजून सुने आहे, आकाश अजून सुने आहे. त्यानंतर आणखी एक चांगली चारोळी की आपण कॉलेजमध्ये असू किंवा शाळेमध्ये असू आणि आपल्याला गॅदरिंगमध्ये किंवा आभार प्रदर्शन कुठेच कुठल्याही कार्यक्रमामध्ये बोलायचं आहे आणि आपले मित्र काही बाक मागच्या बाकावर बसत असतील किंवा आपणही बसत असू तर त्यांच्या वेळेला अशा वेळेला वापरायची आहे. बघा, लोक समजतात की मागच्या बाकावरील मुले म्हणजे निव्वळ गोटे असतात, लोक समजतात की मागच्या बाकावरील मुले म्हणजे निव्वळ गोटे असतात, कोणाचे तरी असले सिद्धांत हे सपशेल खोटे असतात, हे सपशेल खोटे असतात. मित्रांनो, या चारोळीमध्ये थोडं टोनिंग वेगळं वापरायचं आहे. हे शेवटचं जे वाक्य आहे याच्यामध्ये थोडा दाब देऊन थोडा राग आल्यासारखं आपल्याला म्हणायचं आहे की कुणाचे तरी सिद्धांत हे अपशेल खोटे असतात, सपशेल खोटे असतात. अशा प्रकारे ही चारोळी फेकायची आहे. तर बघा मित्रांनो, अशा charolya आपणही तयार करू शकता. एक charolya तयार करणं एकदम सोपी असं काम आहे. प्रयत्न करा, तुम्हाला यश मिळेल आणि चांगले वक्ते बना. कारण की वक्ते बनण्यासाठी बघा, मनातील भावनामध्ये शब्दांचे रंग मिसळा, मनातील भावनामध्ये शब्दांचे मिसळा रंग, रसिक श्रोत्याच्या चेहऱ्यावर तेव्हाच उठेल तरंग, तेव्हाच उठेल तरंग. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक करा. असेच व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत राहतील. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.